मस्तवाल दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आमदाराच्या पीएच्या पत्नीचा जीव जाता सरकारला जाग आली; चौकशीसाठी 4 सदस्यीय समितीची स्थापना. भाजपचे विधान परिषद आमदार अमित गोरखे यांचे पीए सुशांत भिसे यांच्या पत्नीचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या आडमुठेपणामुळे तनिषा भिसे यांना प्राण गमवावे लागल्याचा आरोप होतो आहे. तनिषा यांनी 7व्या महिन्यात जुळ्या मुलींना जन्म देऊन जगाचा निरोप घेतला. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जो प्रकार घडलाय त्याबाबतीत चौकशी केली जाणार आहे. आरोग्य उपसंचालक राधाकिसन पवार यांनी या प्रकरणात 4 सदस्यीय नियुक्ती करण्यात आली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलेल्या आरोग्य उपसंचालकांना याबाबत सूचना दिलेल्या आहेत. तर अल्पसंख्याक आणि वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी आता प्रत्येक रुग्णालयात आरोग्यदूताची नेमणूक केली जाणार असल्याची माहिती दिलेली आहे. माधुरी मिसाळ यांनी नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना म्हटलं आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जो प्रकार घडला आहे त्याबाबत चौकशी केली जाणार आहे. आता प्रत्येक रुग्णालयात आरोग्यदूताची नेमणूक केली जाणार आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाअंतर्गत असणारा आरोग्यदूत रुग्णालयाच्या कामकाजावर लक्ष ठेवणार आहे. धर्मादाय रुग्णालयात सेवा मिळत नाही, त्यामुळे धर्मादाय समिती अंतर्गत रुग्णालयात आरोग्यदूत नेमणार आहोत. धर्मादाय आयुक्त कार्यालयाअंतर्गत समिती असते, ती याबाबत देखरेख ठेवेल असंही त्यांनी म्हटलं आहे.
कालच त्या संबंधी आम्हाला समजलेलं आहे आणि आम्ही लगेचच त्याच्यात पूर्ण चौकशीचे आदेश दिलेले आहेत. काय ती गोष्ट खरी आहे, बऱ्याचशा धर्मादाय रुग्णालय हे रुग्णांना सेवा देत नाही आणि त्याच्यावरच आम्ही आता की एक आरोग्यदूत बसवणं किंवा एक कमिटी तिथे स्थापन करणं धर्मादायाची, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायला लागणार आहेत. आणि ही जी सगळी धर्मादाय च्या अंडर येणारे हॉस्पिटल आहे ज्याला आपण सोयी सुविधा पुरतो, त्यांनी हे आपल्या पेशंटला ह्या सोयी दिल्याच पाहिजेत.
Bureau report, SBN Marathi, Pune.